ओम नमो भगवते वासुदेवाय. राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे, राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे, सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने, सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने. कपिल भगवान आपल्या आईला उपदेश करताना सांगतात, कोणत्याही गोष्टीचा जर आपणास फायदा करून घ्यावयाचा असेल तर ती गोष्ट साध्य होईपर्यंत सहनशीलता हा जो नावाचा शब्द आहे तो माणसाच्या अंगी कटाक्षाने बांधला पाहिजे. शांती ब्रह्म एकनाथ महाराज पैठण निवासी तेथे राहत असताना गोदावरी नदीमध्ये स्नान करण्यासाठी जात होते. ही त्यांची नित्यनेमाची जी रोजची दिनचर्या आहे, गोदावरीमध्ये स्नान करून येऊन भगवंताची पूजा करणे. एके दिवशी ते गोदावरी नदीच्या काठी स्नानासाठी गेले असताना एक सद्ग्रस्त ते स्नान करून आल्यानंतर त्यांच्या अंगावर एकशे आठ वेळा थुकले, तरीही ते काही त्यांना बोलले नाही. तेव्हा तो सद्ग्रस्त त्यांच्या पाया पडतो आणि त्यांना म्हणतो, हे महाराज, मी तुम्हाला ओळखले नाही, क्षमा करा. तेव्हा नाथ महाराज त्या सद्ग्रस्तांना म्हणतात, यात क्षमा करण्यासारखे काहीही नाही, तुमच्यामुळे आज मला गोदावरीमध्ये एकशे आठ वेळा स्नान करण्याचे पुण्य घडले, म्हणून त्यांना शांती ब्रह्म ही पदवी मिळालेली आहे. ज्यांची शांती कायम आहे ते आतून ईश्वराशी अनुसंधान ठेवतात.
जे लोक ईश्वरापासून दूर आहेत त्यांना शांती कुठली? जे खूप सहन करतात तेच संत असतात. अतिशय संकटात सुद्धा ते ईश्वराचा अनुग्रह आहे असे समजतात. ते महान वैष्णव असतात. दुष्ट लोकांना कोणाचे चांगले पाहवले जात नाही. काही दुष्ट लोकांनी तुकाराम महाराजांची गाढवावरून दिंड काढली. त्यावेळी तुकाराम महाराज पत्नीला म्हणतात, माझ्या विठ्ठलाने माझ्यासाठी गरुडाला पाठविले आहे, त्याच्यावर मी बसलो आहे. हा संत भाव आहे. या जगात खूप सहन करावे लागते. या जगामध्ये अंधार आहे म्हणून प्रकाशाची किंमत आहे. तितिक्षा हे संताचे पहिले लक्षण आहे. करुणा हे दुसरे लक्षण आहे. सर्व प्राण्यांबद्दल प्रेम असणे, अजात शत्रू असणे, सरळ स्वभाव असणे, ही सर्व संतांची लक्षणे सांगितली आहेत. शांतीची परीक्षा नेहमी प्रतिकूल कालखंडात होते. पैशाशी अनुसंधान असले तरी ईश्वरावर, ईश्वराशी अनुसंधान ठेवले तर पैसाही मिळेल आणि शांतीही मिळेल. या जीवनाच्या गाडीचा फाटा फक्त बदलायचा असेल तर त्या सर्वांचा ईश्वरासाठी त्याग करावा लागेल. भगवान म्हणतात, संतांनी, महात्म्यांनी माझ्यासाठी आपल्या सगळ्या सोयऱ्यांचा, सर्वांचा त्याग केला. बाबांनो, ईश्वर आपल्या भक्तीची कसोटी घेतल्याशिवाय त्याला आपल्याजवळ करत नाहीत. जो भगवत भक्त आहे त्या भक्ताच्या कसोटीची, भक्ताच्या भक्तीची कसोटी घेतल्याशिवाय भगवंत त्याला जवळ करत नाहीत. भगवंतांनी नरसी मेहताची कसोटी घेतली होती. तेव्हा नरसी मेहतांनी भगवंताकडे काय मागितले? ते भगवंताला म्हणतात, हे भगवंत, या कलियुगामध्ये अशी कसोटी घेऊ नका. तुम्ही जर अशी कसोटी घेतली तर तुमची सेवा कोणी करणार नाही.
भगवंताच्या कथा ऐकून मनुष्याची श्रद्धा ही दृढ होते आणि भगवंताबद्दल आसक्ती वाढते आणि व्यसनात्मिका बुद्धी, आपली व्यसनात्मका जी भक्ती आहे त्या भक्तीकडे आपली बुद्धी वळते, प्राप्त होते. भक्ती ही व्यसनरूप झाली. आपली भक्ती जर व्यसनरूप झाली तर मुक्ती मिळणे सुलभ होते. व्यसनरूपी भक्तीची तीव्रता साधकाला भगवंताजवळ घेऊन जाते. तीव्र भक्ती म्हणजे व्यसनात्मिका भक्ती. तुकाराम महाराजांनी भक्तीची सुंदर व्याख्या केली आहे. एकही क्षण जो भगवंतापासून विरक्त होत नाही तो भक्त. व्यवहारातले काम करून सुद्धा भगवंतापासून, भगवंताच्या नाम संकीर्तनापासून, भगवंताच्या नाम संकीर्तनापासून विरक्त होत नाही तो भक्त. कपिल भगवंतांनी माता देवहूतीला तीव्र भक्ती करण्याची आज्ञा केली. शब्दादी विषयांचा त्याग करून वैराग्य, मुक्ती, ज्ञान, योग आणि भक्ती यांच्या साहाय्याने मनुष्य शरीरातील अंतर्मा अंतरात्म्याला म्हणजे परमात्म्याला प्राप्त करून घेतो. परंतु भगवंताची आहुतेक भक्ती मुक्तीपेक्षा श्रेष्ठ आहे. कपिल भगवान देवहूतीला म्हणाले, हे सारे दिसते ते खरे नाही, स्वप्न खोटे असते. म्हणून सुखाचे रूपांतर दुःखात होते. स्वप्न पाहणारा मनुष्य एखाद्यानं घडलेल्या गोष्टीबद्दल दुःख सहन करतो. या दुःखाचे कारण म्हणजे भ्रांती आहे. एखादी नसलेली गोष्ट दिसणे म्हणजे स्वप्न. माणसाच्या जागृत अवस्थेतही त्याला अनेक भ्रम होत असतात. जग हे स्वप्नाप्रमाणे आहे. जग हे स्वप्नाप्रमाणे आहे असे भागवतात वारंवार म्हटले आहे. जगातल्या पदार्थाचा मोह होऊ नये. या संसारातल्या विषयाबद्दल पूर्ण वैराग्य आले पाहिजे असे भगवंतांनी म्हटले आहे. संसार सुख भोगण्याची लालसा जोपर्यंत मनाला वाटते तोपर्यंत ते झोपलेले असते. सुख भोगण्याची इच्छा सुख भोगण्याची जी इच्छा आहे हे या नश्वर जगातील सर्वात मोठे दुःख आहे. शरीर आणि डोळे जोपर्यंत स्थिर राहत नाहीत तोपर्यंत मन स्थिर होत नाही. डोळ्यात कर कृष्ण स्थिर होईल. ज्या वेळेला आपल्या डोळ्यामध्ये भगवान श्रीकृष्णांचे रूप स्थिर होईल तेव्हा मन शुद्ध होईल. ज्याला कोणाला ध्यान करावयाचे असेल त्याने एका आसनावर बसून आपले मन ध्यानात स्थिर करावे. ध्यान करत असताना संसाराचा विचार करू नये आणि ध्यान केल्यानंतर मन स्थिर होते आणि ध्यानाशिवाय दर्शन परिपूर्ण होत नाही. भोगभूमीत राहून आपण ज्या ठिकाणी राहतो तेथे भगवंताचे ध्यान करणे कठीण आहे. संसारात राहून आणि भक्ती यामध्ये निष्ठा राखणे कठीण आहे. भूमीचा मनावर परिणाम होतो. ध्यान करणाऱ्याने कधीही पवित्र व एकांत स्थानावर ध्यान करावे. ध्यान करायचे असेल तर पवित्र आणि परिमित अन्नाचे सेवन करावे. आहार अल्प आणि सात्विक असावा. पोटात अजीर्ण झाले तर ब्रह्मचर्य पाळणे कठीण असते. ज्याला ध्यान करावयाचे आहे त्याने चोरी करू नये. अनेक वेळा मनुष्य डोळ्याने आणि मनानेही चोरी करतो. परक्या वस्तूला पाहून चिंतन करणे ही एक प्रकारे चोरीच आहे. ध्यान करण्यासाठी सर्व इंद्रियांचे ब्रह्मचर्य पाळले पाहिजे. शरीराचे ब्रह्मचर्य बरेच जण पाळतात, पण मनाचे ब्रह्मचर्य पाळले जात नाही. मनाने जर ब्रह्मचर्याचा भंग झाला तर शरीरानेही ब्रह्मचर्याचा भंग झाल्यासारखा आहे. मनाने किंवा डोळ्याने चोरी केली हे चोरीच आहे. माता देवहूतीला कपिल भगवंताची ध्यान करण्याची आज्ञा केली. कपिल भगवंत आपल्या मातेला, आई तू भगवंताचे ध्यान कर अशी आज्ञा केली. ते म्हणाले, हे आई, ध्यानाशिवाय ईश्वर अनुभव येत नाही. परमात्म्याचे अनेक रूपे आहेत, त्यापैकी कोणत्याही इष्टदैवतेचे ध्यान करावे. व्यासांनी भागवत ग्रंथाची रचना केल्यानंतर कोणत्याही खास स्वरूपाचे ध्यान करण्यास सांगितलेले नाही. तुम्हाला जे स्वरूप आवडेल त्याचे तुम्ही ध्यान करा. ध्यान करायच्या आधी ईश्वराशी अनुसंधान जोडले पाहिजे.
दास्य भक्तीतील पहिली पायरी आहे आपली जी दृष्टी आहे ती भगवंताच्या स्वरूपाकडे आपली दृष्टी स्थिर करणे. एका साखरेची जर बाहुली बनवली आणि ती सागरात गेली तर ती परत येत नाही, ती सागरातच विरघळून जाते. तसा परमात्मा सागरासारखा व्यापक आहे. ज्ञानी पुरुष परमात्म्याच्या रूपाशी एवढे एकरूप होतात की ते जाणीवेशिवाय जाणीवे पलीकडे जाऊन ध्यानधारणा करून भगवंतामध्ये विरघळून जातात. त्यालाच अद्वैत म्हणतात. ध्यान करणाऱ्याचे मी पण ईश्वरामध्ये विरून जाते, देहभान विसरले की जीव आणि शिव एक होतात. ज्ञानी व्यक्तींचे ज्ञान ज्ञानी व्यक्तींचे ध्यान भेदभावाने सुरू झाले की नंतर त्याचे रूपांतर अभेदभावात होते. ज्याप्रमाणे भ्रमरीचे चिंतन करता करता भ्रमर भ्रमरी होऊन जातो, त्याप्रमाणे ईश्वराचे चिंतन करता करता जीव ईश्वरमय होतो. जीव आणि ईश्वर यांचे मिलन झाले की भेदभाव उरत नाही. ध्यान करणाराच्या ध्यान करणारा मनुष्य ईश्वराचे ज्या स्वरूपाचे ध्यान करतो त्या स्वरूपाची शक्ती ध्यान करणाऱ्यामध्ये येते आणि ज्यांच्यावर ईश्वर कृपा करतो तोच ईश्वराला जाणतो व त्यांच्यासारखा होऊन जातो. म्हणून प्रभुमय व्हायचे असेल तर त्याचे ध्यान करावे. एकदा यवन शंकराचार्यांना म्हणाला, मला भैरव यज्ञ करावयाचा आहे. या पृथ्वीच्या सार्वभौम राज्याच्या मस्तकाची आहुती मला भैरव यज्ञात द्यायची आहे. ते मस्तक मला मिळेल असे नाही, पण तुम्ही मला तुमचे मस्तक द्या. शंकराचार्य म्हणतात, माझ्या मस्तकाचा तुला उपयोग होत असेल तर तू घेऊन जा. मी ध्यानाला बसेल तेव्हा माझे शिष्य नसतील त्यावेळी तू माझे मस्तक घेऊन जा. यवन त्यावेळेची वाट पाहू लागला. एकदा मठामध्ये कोणी नाही याची खात्री करून तो शंकराचार्याचे मस्तक आणण्यासाठी मठात गेला. तेव्हा त्याला शंकराचार्यांचा शिष्य पद्मपाद हा गंगा किनारी स्नानासाठी गेला असता त्याला अपशकुन होऊ लागले. तो पळत पळत मठात परत आला तेव्हा त्याला एक यवन तलवार घेऊन त्यांचे गुरुदेव म्हणजे शंकराचार्य यांचे शिर कापायच्या तयारीत असलेला दिसला. पद्मपादाला क्रोध आला, त्याने सिंह बनून यवनाला फाडले. या प्रसंगामधून असे दिसते की उपासकामध्ये उपास्याची दिव्य शक्ती येते. पद्मपाद हा नरसिंह भगवानाचा भक्त होता. नरसिंह भगवंताचे ध्यान करता करता पद्मपादाच्या देहात नरसिंहाचा आवेश झाला. सुखदेव वर्णन करतात, मदिरेने मदांध झालेल्या देहाचे भान राहत नाही. मदिरेने मदांध झालेल्यांना देहाचे भान राहत नाही. जे ध्यान करताना देहभान विसरतात त्यांच्या मागे भगवंत उभे असतात. प्रभू प्रेमाने वेडे झालेले सुखी असतात आणि बाकी सारे संसारामध्ये रमलेले जीव हे दुखी असतात. कपिल भगवान म्हणतात, माते, या सर्वापेक्षा श्रीकृष्णांचे ध्यान करताना देहभान विसरतात ते सर्वात श्रेष्ठ आहेत. भगवत भक्त प्रारब्धाने जरी भगवत भक्त प्रारब्धाने जरी दुर्दैवी असला तरी तो श्रेष्ठ आहे. एकदा नारद मुनी वैकुंठात गेले असता त्यांनी पाहिले की भगवान श्री हरी नारायण हे ध्यानस्थ बसले आहेत. नारदांनी त्यांना विचारले, हे प्रभू, हे श्री हरी नारायण, तुम्ही कोणाचे ध्यान करत आहात? तेव्हा भगवान म्हणतात, मी माझ्या भक्तांचे ध्यान करतो आहे. नारद म्हणाले, आपले भक्त एवढे श्रेष्ठ आहेत का? भगवान म्हणतात, हो, माझे भक्त माझ्यापेक्षा श्रेष्ठ आहेत. नारद म्हणतात, हे मानणे कठीण आहे. भगवान नारदांना विचारतात, मग नारद मुनी तुम्हीच सांगा, या जगात सर्वश्रेष्ठ कोण आहे? तेव्हा नारद म्हणतात, पृथ्वी.
भगवान म्हणतात, पृथ्वी मोठी कशी? ती तर शेषनागाच्या फणावर आहे. नारद मुनी अशी अनेक उदाहरणे देतात व शेवटी म्हणतात, आपणच श्रेष्ठ आहात. तेव्हा भगवान श्री हरी नारायण म्हणतात, नारदा, मी मोठा नाही, माझे भक्त श्रेष्ठ आहेत. अख्खे जग माझ्या ताब्यामध्ये आहे, पण मी मात्र माझ्या भक्तांच्या ताब्यात आहे. माझे भक्त मला ताब्यात ठेवून सर्व व्यवहार करतात. असे हे ज्ञानी भक्त माझ्याबद्दल जे भक्तिभाव बाळगतात ते माझ्याहून श्रेष्ठ आहेत. भगवान श्रीरामापेक्षा रामाचे दास श्रेष्ठ आहेत. माझे निष्काम भक्त सलोक्य, साष्टी, सामिप्य, सारूप्य आणि सायुज्य यापेक्षा यापैकी कोणत्याही मुक्तीची अपेक्षा करत नाहीत. ते फक्त नामजपाने माझी सेवा करतात. भगवान पुढे म्हणतात, माझे भक्त माझ्या प्रेमामध्ये, माझ्या भजनामध्ये प्रेमरूप होऊन जातात, पण देहासक्त पुरुष मात्र अधोगतीला जातात. म्हणून हे माते, तू भगवंतावर प्रेम कर, भगवंताची भक्ती कर, कारण भगवंताच्या भक्तीशिवाय, भगवंताच्या जपाशिवाय काहीही नाही. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः.